तर सर्वात आधी आपण मिक्सर जारमध्ये दोन वाटी साधे जाड पोहे घेऊयात. आपण कांदे पोहे बनवण्यासाठी जे पोहे वापरतो तेच पोहे आहेत. पोहे मी चाळणीने चाळून घेतलेत. आता हे चांगले दळून घेऊयात. पोहे मी दळून घेतलेत. हे बघा, पोह्यांची जाडसर पावडर बनवून घेतली आहे. ही आपण एका भांड्यात ट्रान्सफर करूयात. दळून घेतलेले पोहे आपण ह्या भांड्यात काढून घेतले. आता मिक्सर जारमध्ये आपण कच्चे बटाटे घेऊयात. इथे मी लहान आकाराचे चार बटाटे घेतलेत. बटाट्यांचे सालं काढून स्वच्छ धुवून घेतलेत. आता हे कापून आपल्याला मिक्सर जारमध्ये घ्यायचे आहे. आपण हे बटाटे उकडून घेतलेले नाहीत, कच्चा बटाट्यांचा वापर करायचा आहे. मिक्सर जारमध्ये बटाटे घेतल्यानंतर एक इंच आलं कापून घेतलं. तीन ते चार तिखट हिरव्या मिरच्या घेतेय. मुलांसाठी बनवत असाल तर मिरच्यांचा वापर थोडा कमी करू शकता. अर्धा चमचा जिरं घ्यायचा आहे. आता हे आपण बारीक वाटून घेऊयात. ह्यामध्ये पाणी घालण्याची अजिबात आवश्यकता नाहीये. पाणी न वापरता हे चांगलं बारीक वाटलं जातं. तर हे बघा, बटाट्याची छान बारीक पेस्ट तयार झाली आहे. कुठेही बटाट्याचा तुकडा शिल्लक राहिला नाहीये. ह्या पद्धतीने बारीक वाटून घ्यायचं. आता ही पेस्ट आपण पोह्यांच्या पावडरमध्ये ॲड करूयात. बटाट्याची पेस्ट आपण पोह्यांमध्ये ॲड केली. आता यामध्ये पाव चमचा हळद घ्यायची आहे. अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेऊयात. आपण हिरव्या मिरच्या सुद्धा वापरलेल्या आहेत, त्याचा अंदाज घेऊन लाल मिरची पावडर ॲड करायची. दोन ते तीन चिमूट एवढा हिंग घेऊयात. अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे. चवीनुसार अर्धा चमचा मीठ ॲड केलं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केली. आता आपण हे सगळं साहित्य मिक्स करूयात. आपल्याला हे मिश्रण चांगलं मळून घ्यायचं आहे. ह्यामध्ये दोन चमचे तेल ॲड करूयात आणि हे चांगलं मळून घेऊयात. आपल्याला हे चपातीच्या पिठाप्रमाणे सॉफ्ट पीठ मळून घ्यायचं आहे. पण मळताना लक्षात येईल की पोह्यांची पावडर पाणी शोषून घेते, त्यामुळे मिश्रण कोरडं होत जातं. म्हणून आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घेऊन छान असं मळून घेऊयात. तर हे बघा, मी पोह्यांचं मिश्रण छान असं मळून घेतलंय.
आता याला एक चमचाभर तेल लावून दहा मिनिटे झाकून ठेवूयात, म्हणजे यामध्ये सगळे मसाले पिठामध्ये छान मुरतील. तोपर्यंत आपण ह्यासोबत खाण्यासाठी नारळाची चटपटीत चटणी बनवून घेणार आहोत. तर हे पोह्याचं मिश्रण मळण्यासाठी मला पाव वाटी एवढंच पाणी लागलेलं आहे. मिक्सरच्या जारमध्ये एक वाटी ओलं खोबरं घेऊयात. अर्धी वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून कापून घेऊन ती ॲड केली. तिखट हिरव्या मिरच्या तीन घेतल्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक इंच एवढं आलं स्वच्छ धुवून कापून घेतलंय. सात ते आठ लसणीच्या पाकळ्या घेऊयात. एक टीस्पून जिरा घ्यायचा आहे. एक चमचा साखर घेऊयात. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस ॲड करूयात. लिंबाचा रस आणि साखर वापरल्यामुळे चटणीला छान चटकदारपणा येतो. आता थोडंसं पाणी घेऊन आपण हे छान बारीक वाटून घेऊयात. हे बघा, आपण मस्त चटणी बनवून घेतली आहे, छान बारीक वाटली गेली आहे. आता आपण ही एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. तर दहा मिनिटे आपण हे पीठ छान मुरवून घेतलंय. हे पीठ साधारण एक मिनिटभर पुन्हा मळून घ्यायचं. मिनिटभर मळून घेतल्यानंतर थोडं थोडं मिश्रण घेऊन ह्याच्या पोळ्या लाटून घ्यायच्या. पोळपाटावर गव्हाचं पीठ पसरवून चपातीपेक्षा किंचित जाडसर पोळी लाटून घ्यायची. पोह्याची पोळी असल्यामुळे यांच्या कडा प्लेन येत नाहीत, पण याला गोल आकार देण्यासाठी मी इथे डब्याचं झाकण घेते. ह्या पद्धतीने छान गोल आकार कापून घ्यायचा. आता ही पोळी आपण पॅनवरती भाजून घेऊयात. मध्यम आचेवरती आपल्याला ही पोळी खमंग अशी भाजून घ्यायची आहे. तुमची पोळी पॅनला चिकटत असेल तर सुरुवातीला थोडंसं तेल पसरवून घेऊ शकता. आवडीनुसार तेल किंवा तूप लावून पोळी दोन्ही साईडला खमंग खरपूस भाजून घ्यायची. याच पद्धतीने बाकीच्या पोळ्या भाजून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर हा बघा, आपले पोहे आणि कच्चे बटाटे वापरून तयार केलेला खमंग नाश्ता तयार आहे. ह्याला तुम्ही पोह्याचा पराठा सुद्धा म्हणू शकता. चवीला खूप छान अप्रतिम लागतो. तुम्ही हे पोह्याचे खमंग पराठे चटणी किंवा दहीसोबत सुद्धा खाऊ शकता.
तर इथे मी मोठा मुळा घेतलाय, ह्याचे मी दोन तुकडे करून घेतलेत. आता ह्याची वरची पातळ साल काढून स्वच्छ धुवून आपल्याला हा किसून घ्यायचा आहे. तर हा बघा मुळा मी असा किसून घेतलाय. ह्यामध्ये आता अर्धा चमचा मीठ ॲड करूयात. मीठ मुळ्यामध्ये मिक्स करून घेऊयात. मीठ ॲड केल्यामुळे मुळ्याला पाणी सुटेल आणि आपल्याला पीठ मळायला सोपं जाईल. तर ह्यावरती आपण झाकण ठेवून पंधरा मिनिटं मुळा मुरवून घेऊयात. मुळा मुरेपर्यंत आपण एक मसाला तयार करूयात. मिक्सर जारमध्ये आपल्याला दोन चमचे धने घ्यायचे आहेत, एक चमचा ओवा घेऊयात आणि दोन चमचे जिरं घेतलंय. ह्याऐवजी तुम्ही धना पावडर आणि जिरा पावडर सुद्धा वापरू शकता. हे आपण जाडसर दळून घेऊयात. तर हे बघा, मी धने, जिरा आणि ओवा जाडसर दळून घेतला. पुन्हा यामध्ये आपल्याला चार तिखट हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरच्यांचा वापर थोडा कमी करू शकता. पाच ते सहा लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. पुन्हा हे आपण जाडसर वाटून घेऊयात. पाणी न घालताच हे वाटायचं आहे. तर हे बघा, धने, ओवा, जिरा, लसूण आणि मिरची आपण जाडसर पावडर करून घेतली. मुळा आपण पंधरा मिनिटे झाकून ठेवला होता, त्याला बघा असं पाणी सुटलंय. हे पाणी आपल्याला अजिबात फेकून द्यायचं नाहीये. याचा वापर आपण धपाट्यांमध्ये करणार आहोत. पाण्यासहित आपण हा मुळा वाटीने मोजून घेऊयात. तर हा किसून घेतलेला मुळा दोन वाटी एवढा झालाय. ह्यामध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ घेऊयात. आपलं जे नेहमीचं चपातीचं पीठ असतं तेच घेतलंय. एक वाटी इथे मी ज्वारीचं पीठ घेते. ज्वारीचं पीठ नसेल तर दोन ऐवजी तीन वाटी गव्हाचं पीठ घेऊ शकता. अर्धी वाटी बेसन घ्यायचं आहे. ह्यामध्ये आता आपण जो मसाला बनवून घेतलाय तो ॲड करूयात. पाव चमचा हिंग घेते, अर्धा चमचा हळद घ्यायची आहे, एक चमचा लाल मिरची पावडर वापरते. तिखट कमी खात असाल तर मिरची पावडर नाही वापरली तरीही चालेल. दोन चमचे ह्यामध्ये पांढरे तीळ ॲड करते आणि चवीनुसार अर्धा चमचा मीठ ॲड करायचा आहे. मुळ्यामध्ये सुद्धा आपण मीठ ॲड केलं होतं, त्याचा अंदाज घेऊन आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूयात. आता हे सगळं छान मिक्स करूयात. सुरुवातीला आपल्याला ही पीठं मुळ्याच्या पाण्यामध्येच भिजवून घ्यायची आहेत. मुळा थोडासा मळून घ्यायचा, ह्यामुळे मुळ्यातील पाणी बाहेर पडतं आणि पीठ भिजवण्यासाठी आपल्याला पाण्याचा अंदाज व्यवस्थित येतो.
तर इथे मी मुळा मळून घेतलाय, पण ही पिठं अजून कोरडी आहेत, त्यामुळे लागेल तसं थोडं थोडं पाणी घेऊन आपण पीठ भिजवून घेऊयात. पीठ आपण भिजवून घेतली. ह्यावरती आता दोन चमचे तेल घेऊयात आणि पुन्हा साधारण दोन मिनिटं आपण हे मळून घेऊयात. तर हे बघा, पीठ मी छान असं मळून घेतलंय. आता हे आपल्याला लगेच लाटून घ्यायचं आहे. जर आपण हे मुरण्यासाठी ठेवलं तर ते पातळ होईल, म्हणून आपल्याला हे लगेच लाटून घ्यायचं आहे. चपातीसाठी आपण जेवढा गोळा घेतो त्यापेक्षा थोडा मोठा गोळा घ्यायचा. पिठाचा गोळा तिळामध्ये दाबून तीळ चिकटवून घ्यायचे आणि पोळपाटावर कोरडं पीठ पसरवून पिठाच्या गोळ्याला सुद्धा सुकं पीठ लावून धपाटे लाटून घ्यायचे. आपल्या नेहमीच्या चपातीपेक्षा किंचितसा हा जाड लाटून घ्यायचा. तर मी हा धपाटा लाटून घेतलाय. ज्वारीच्या पिठामुळे ह्याच्या कडा गोल येत नाहीत, त्यासाठी यावर मी असं गोल डब्याचं झाकण ठेवून गोल कापून घेतेय. तर हा बघा आपला मुळ्याचा धपाटा नेहमीच्या चपातीपेक्षा किंचित जाड आहे. ह्याच पद्धतीने आपल्याला शिल्लक पिठाचे धपाटे लाटून घ्यायचे आहेत. धपाटे आपण छान खमंग खरपूस भाजून घेऊयात. तुमच्या आवडीनुसार तेल किंवा तूप लावून धपाटे भाजून घेऊ शकता. हा बघा, धपाटा आपण छान भाजून घेतला. ह्याच पद्धतीने बाकीचे धपाटे सुद्धा भाजून घेऊयात. तर मी इथे थोडे धपाटे भाजून घेतलेत. हे बघा, मस्त खमंग भाजले गेलेत. मुळा खायला बऱ्याच जणांना आवडत नाही, पण असे बनवून दिलात तर नक्कीच आवडीने खातील. तर सर्वात आधी आपण तीन वाटी गव्हाचं पीठ एका मिक्सिंग बाउलमध्ये घेऊयात. तीन वाटी गच्च भरून पीठ घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा चवीनुसार मीठ घेऊयात आणि चार चमचे तूप घ्यायचं आहे. आता आपल्याला हे पीठ पाण्याने भिजवून मळायचं नाहीये, तर आपण हे पीठ बीट घालून मळून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये दोन वाटी बीट साल काढून कापून घेतलेत आणि यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. बीट वाटताना खूप जास्त पाणी घालायचं नाहीये, कारण पेस्ट पातळ झाली तर पीठ सुद्धा पातळ मळलं जाईल. बीटाच्या पेस्टमध्ये बीटाचे तुकडे राहता नाहीत. चांगली बारीक पेस्ट बनवून घ्यायची. बनवलेली बीटाची पेस्ट पिठामध्ये ॲड करूयात आणि पीठ छान मळून घेऊयात. ह्यामध्ये पाण्याची आवश्यकता वाटत नाही. बीटाच्या पेस्टमध्येच पीठ चांगलं मळलं जातं. जर पीठ चुकून पातळ झालं असेल तर अजून सुकं पीठ घेऊन पीठ मळू शकता.
हे बघा, पीठ छान मऊसूत मळलं गेलंय. आता यावर झाकण ठेवून स्टफिंग बनवून घेऊयात. एका भांड्यात पनीर काढून घ्यायचं आहे. इथे मी दोनशे ग्रॅम पनीर असं छान बारीक किसून घेतलंय. आता यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापून घ्यायचा आहे. अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्यात. अर्धा इंच आलं बारीक किसून घ्यायचं आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घेऊयात. अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेऊयात. त्याचसोबत घेऊयात अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार अर्धा चमचा मीठ घेऊयात. अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे. ओवा असा हातावर चोरून टाकायचा. आता सगळं छान एकजीव करून घेऊयात. ह्यामध्ये तुम्ही अर्धा चमचा चाट मसाला सुद्धा घेऊ शकता. ह्यामुळे हे स्टफिंग अजून चविष्ट बनेल. पनीरचं स्टफिंग बनवून घेतल्यावर आपल्याला याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. सगळे गोळे मीडियम साईजचे नेहमीच्या चपातीच्या गोळ्या एवढे बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, आपण सगळ्या मिश्रणाचे गोळे बनवून घेतलेत. आता चपातीच्या पिठाचा गोळा घेऊयात. जेवढा स्टफिंगचा गोळा आहे तेवढाच चपातीच्या पिठाचा गोळा घ्यायचा आहे. आणि जशी मोदकाची पारी बनवतो तशी पारी बनवून स्टफिंग पिठामध्ये पॅक करून घ्यायचा आहे. स्टफिंग भरून घेतल्यावर सुकं पीठ लावून पराठा लाटून घ्यायचा. खूप जास्त पातळ पराठा लाटत बसायचा नाहीये, थोडा जाडसरच ठेवायचा आहे. तर पराठा आपण छान लाटून घेतलाय. आता मस्त असा खमंग खरपूस भाजून घेऊयात. गॅसवरती पॅन ठेवलाय, त्यावरती हा पराठा टाकूयात आणि छान असा दोन्ही साईडने भाजून घ्यायचा आहे. दोन्ही साईडला तेल किंवा तूप लावून भाजून घ्यायचा. मी ह्यामध्ये पनीरचं स्टफिंग भरलंय, पण तुम्ही आलू पराठा सुद्धा असा गव्हाच्या पिठामध्ये बीट ॲड करून बनवू शकता. पराठा आपण दोन्ही बाजूने छान भाजून घेतलाय. आता पॅनमधून काढून घेऊयात आणि बाकीचे पराठे सुद्धा असेच बनवून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. हे बघा, आपण सगळे पराठे बनवून घेतलेत. खूप छान मऊसूत पराठे तयार झालेत. मुलं बीट खायला कंटाळा करतात, पण पनीर मात्र आवडीने खातात. त्यामुळे ह्या सोप्या पद्धतीने पराठे बनवून बीट खाऊ घालू शकता.
आता नाश्ता बनवण्यासाठी मी ही कांद्याच्या पातीची एक जोडी घेतली आहे. आपल्याला ही कांद्याच्या पातीची जोडी स्वच्छ धुवून कापून घ्यायची आहे. कांदा आणि कांद्याची संपूर्ण पाती आपण कापून घेऊयात. तर हे बघा, मी संपूर्ण जोडी अशी कापून घेतली आहे. आता आपल्याला एका मिक्सिंग बाउलमध्ये चार मीडियम साईजचे बटाटे उकडून कुस्करून घेतले ते घ्यायचे आहेत. तुम्ही बटाटे उकडून किसून सुद्धा घेऊ शकता, फक्त बटाटे उकडलेले पाहिजेत. आता ह्यामध्ये आपल्याला एक वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. कुठच्याही तांदळाचं पीठ तुम्ही इथे वापरू शकता, अगदी रेशन तांदळाचं पीठ सुद्धा चालेल. पण जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही तांदूळ पिठाऐवजी रव्याचा सुद्धा वापर करू शकता. चार तिखट हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्यात. मिरच्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा आपल्याला जिरं घ्यायचं आहे. अर्धा चमचा ओवा घेऊयात. चवीनुसार अर्धा चमचा मीठ घेतलं आणि कापून घेतलेली सगळी कांद्याची पात घ्यायची आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे साहित्य मिक्स करताना आपल्याला ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घेऊन हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे आणि हे ओलसर बॅटर तयार करून घ्यायचं. तर हे बघा, मी हे या पद्धतीने बॅटर तयार करून घेतलंय. जास्त पातळ नाहीये की जास्त घट्ट सुद्धा नाहीये. साधारण दीड वाटी एवढं पाणी घेऊन आपण हे बॅटर तयार करून घेतलंय. आता गॅसवरती आपण पॅन ठेवलाय. पॅन हलका गरम झाल्यावरती हात थोडासा ओलसर करून घ्यायचा आणि बॅटर घेऊन पॅनवरती गोलाकार ह्या पद्धतीने पसरवून घ्यायचा. मध्ये मध्ये हात ओला करून घ्यायचा आणि ह्या पद्धतीने बॅटर पसरवायचं. हात ओला करत राहिल्यामुळे बॅटर हाताला चिकटत नाही आणि बॅटर तव्यावर छान पसरलं जातं. बॅटर पसरवून झाल्यावरती थोडं तेल कडेने पसरवायचं, म्हणजे हा पराठा पॅनपासून इझिली सेपरेट होईल. मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला हा छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा खमंग खरपूस भाजून घ्यायचा. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. बघा किती सोपा नाश्ता आहे. पीठ मळायचं नाहीये की पराठे लाटायचे सुद्धा नाहीयेत. एकदम युनिक पद्धतीचा आणि कमी साहित्यामधला हा पराठा खायला सुद्धा खूप चविष्ट लागतो. एकदा नक्की करून पहा ही रेसिपी. दुसऱ्या साईडने सुद्धा पराठा भाजून झाल्यानंतर पॅनमधून काढून घ्यायचा आणि शिल्लक बॅटरचा सुद्धा असाच ओलसर हात करून बॅटर पॅनवरती पसरवून पराठे खमंग भाजून घ्यायचे.
तर हे बघा, मी सुरुवातीचे दोन पराठे भाजून घेतलेत. कमी वेळात आणि महत्त्वाचं म्हणजे कमी साहित्यामध्ये पोटभर आणि चविष्ट नाश्ता बनवून तयार होतो. सकाळी उठायला उशीर झाला तरीही तुम्ही हा नाश्ता अगदी सहज बनवू शकता आणि मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.